MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
कार-ट्रक अपघातात मारेगावचे सहा जण गंभीर जखमी, एक ठार. निंबाळा नजीक भीषण अपघात. मारेगाव येथून चंद्रपूरला जाणाऱ्या कारला समोरून येणाऱ्या ट्रकने जबर धडक देत रस्त्याच्या कडेला फरफडत कारचा चेंदामेंदा करीत झालेल्या अपघातात कारमधील सात जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान वणी मारेगाव रोडवरील निंबाळा नजीक घडली आहे. मारेगाव येथील शेख परिवार चंद्रपूर येथे अपघातात जखमीला भेटण्यासाठी आर्टिका क्रमांक MH 13 D 7906ने जात असताना निंबाळा फाटाच्या अलीकडे समोरून ओव्हरटेक करीत येत असलेल्या 10 चाकी ट्रक क्रमांक MH 34 BG 1337ने आर्टिका कारला जबर धडक देत रस्त्याच्या कडेला जवळपास 25 फूट फरफटत नेले. कारमध्ये बसून असलेले शेख नवाज शेख मुजफ्फर वयवर्ष 28 हा ठार झाला, तर जेबा शेख बरकत वयवर्ष 25, हाजरा शेख मुजफ्फर वयवर्ष 60, हसनेन शेख बरकत वयवर्ष 4, अहमान शेख बरकत 1.5 वर्षे, कमर सय्यद वयवर्ष 38 हे सर्व मारेगाव व आलिया शेख वयवर्ष 15 राहणार मार्डी हे अपघातात जखमी झाले आहेत. जखमींना वणी येथे दाखल करण्यात आले असून यातील तिघांना चंद्रपूर जिल्ह्यात हलवण्यात आले आहे. दरम्यान अपघात एवढा भीषण होता की कारचा समोरील भाग चक्काचूर झाला. चालक शेख नवाज बराच वेळ कारमध्ये फसून होते. जेसीबी मशीनच्या सहाय्याने कार सरळ करून चालकास बाहेर काढण्यात आले असून वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असता नवाज याला डॉक्टर यांनी मृत घोषित केले आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्रामसह मनोज नवले, वणी.